नमस्कार, Tanuja's Recipesमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. तर आज आपण अजून एक पौष्टिक आणि टेस्टी, अगदी लहानांपासून मोठ्यांना सर्वांना आवडेल अशी एक रेसिपी बघणार आहोत. तर आज मी बनवणार आहे मुगाच्या डाळीचा ढोकळा. तर त्यासाठी मुगडाळ आहे, तर ती मी साधारणतः एक चार पाच तास भिजवून घेतली आहे आणि त्याच्यानंतर ते एका मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घेतली आहे आणि त्यामध्ये तीन चार हिरव्या मिरच्या, अर्धा इंच आलं, तर आलं खिसून घेतलेलं आहे आणि त्याच्यानंतर चवीपुरतं मीठ टाकून आपल्याला त्याची चांगली पेस्ट करून घ्यायची आहे. तर बघू शकता तुम्ही, त्याची छान पेस्ट तयार झालेली आहे. तर त्यामध्ये मी हळद राहिली होती टाकायची, तर ती मी आता हळद पण ॲड करणार आहे. आणि बघू शकता तुम्ही हे बॅटर, त्याची कन्सिस्टन्सी. तर याच पद्धतीने आपल्याला ते मिक्स करून घ्यायचं आहे. तर अगदी थोडंसं पाणी ॲड केलं होतं मी पेस्ट करण्यासाठी आणि स्मूथ अशी पेस्ट तयार करून घेतली आहे. आणि त्याच्यानंतर आपल्याला हे जे मिश्रण आहे यामध्ये अजून थोडंसं पाणी ॲड करायचं आहे. तर ज्या भांड्यामध्ये मी डाळ वाटली होती त्याच भांड्यामध्ये अगदी थोडंसं पाणी, दोन तीन चमचे इतकं पाणी घेऊन ते भांडं विसळून घेतलेलं आहे. आणि त्याच्यानंतर त्यामध्ये अगदी थोडीशी हळद टाकली आहे, साधारणतः एक अर्धा चमचा इतकी हळद टाकली आहे. आणि आपल्याला हे जे सर्व मिश्रण आहे तर ते एकाच डायरेक्शनमध्ये हाताने छान फेटून घ्यायचं आहे. विस्कने फेटून घेतलं तरी पण चालेल. तर हे मिश्रण जे आहे तर ते एकाच डायरेक्शनने फेटून घ्यायचं आहे, जेणेकरून ते छान असं हलकं फुलकं होईल. तर एक पाच मिनिट आपल्याला ते कंटिन्युअसली फेटून घ्यायचं आहे हाताने आणि एकाच डायरेक्शनमध्येच फेटायचं आहे. तर ढोकळा खूप छान आणि अगदी सॉफ्ट असा ढोकळा होईल. तर खूप छान टेस्टी रेसिपी आहे. मुगाच्या डाळीचं असल्यामुळे अतिशय पौष्टिक अशी रेसिपी आहे. तर तुम्ही हे लहान मुलांच्या स्नॅक्ससाठीचा जो टिफिन आहे तर त्याच्यासाठी पण देऊ शकता. अगदी बाहेरचे कोणतेही पदार्थ खाण्यापेक्षा अगदी घरगुती पद्धतीने बनवलेली ही पौष्टिक अशी रेसिपी आहे. तर अगदी एक पाच मिनिट आपल्याला फेटून घेतल्यानंतर त्यामध्ये एक पॅकेट आहे इनोचं, तर ते ॲड करणार आहे मी. आणि इनोला ॲक्टिवेट करण्यासाठी त्यामध्ये अगदी एक चमचाभर इतकं पाणी ॲड करायचं आहे आणि लगेचच आपल्याला हे फेटून घ्यायचं आहे. तर फेटून घेण्यापूर्वी आपल्याला ते जे ज्या भांड्यामध्ये आपल्याला ढोकळा करायचा आहे तर ते भांडं आहे तर त्याला तेल लावून घ्यायचं आहे. तर मी केकचं भांडं आहे ना त्यामध्येच ढोकळा बनवणार आहे. तर त्यासाठी त्याला सर्वात आधी आपल्याला तेल लावून घ्यायचं आहे. आणि ढोकळा बनवण्यासाठी ज्या भांड्यामध्ये ढोकळा बनवणार आहे, ज्या पातेल्यात बनवणार आहे तर त्यामध्ये मी पाणी ॲड केलं आहे आणि तेही छान उकळून घ्यायचं आहे पाणी. तर ती सर्व तयारी ऑलरेडी केली आहे आणि बघू शकता तुम्ही आता विस्कने मी ते छान मिक्स करून घेणार आहे सर्व. आणि आपल्याला हे ही जी प्रोसेस आहे तर ही थोडी फास्ट करायची आहे.
जेणेकरून ढोकळा जो आहे तर तो छान फ्लफी असा होईल आणि स्पॉन्जी असा होईल. तर एखादा मिनिट मिक्स करून घेतल्यानंतर आपल्याला हे जे मिश्रण आहे तर ते आपल्याला त्या भांड्यामध्ये काढून घ्यायचं आहे आणि थोडंसं भांडं आपल्याला टॅप करून घ्यायचं आहे, जेणेकरून जे मिश्रण आहे तर ते छान असं स्प्रेड होईल. आणि पाणी जे आहे तर ते मी छान उकळून घेतलेलं आहे. तर त्यामध्ये आपल्याला एक स्टँड ठेवायचं आहे आणि त्यावर आपल्याला हे भांडं ठेवायचं आहे आणि साधारणतः एक पंधरा ते वीस मिनिट आपल्याला हे उकडून घ्यायचं आहे, स्टीम द्यायची आहे त्याला. तर बघू शकता तुम्ही पाणी चांगलं उकळलेलं आहे, त्यामुळे वाफही खूप छान बसणार आहे आणि जो ढोकळा आहे तो अतिशय छान आणि टेस्टी होणार आहे. तर अतिशय आवडीचा पदार्थ आहे लहान मुलांच्या. तर त्यावर थोडंसं मी मिरची पावडर ॲड केली, खूप जास्त नाही करायची, अगदी नॉर्मली मिरची पावडर ॲड केली आणि झाकण ठेवून आपल्याला त्याला वाफ द्यायची साधारणतः पंधरा ते वीस मिनिट. आणि पंधरा ते वीस मिनिटानंतर अगदी छान फ्लफी असा आपला जो मुगडाळीचा ढोकळा आहे तर तो तयार आहे. तर सुरीने मी चेक केलं आहे, बघू शकता तुम्ही बिलकुलही चि चिकटलेला नाही आहे, त्यामुळे आपला हा जो ढोकळा आहे तर तो तयार आहे. थोडा थंड होऊ द्यायचा आहे. तर त्याआधी आपल्याला सुरीने त्याला कट करून घ्यायचा आहे आणि त्यानंतर ते एका प्लेटमध्ये काढून घेणार आहे मी. अगदी छान टेस्टी, सर्वांना आवडेल असा, अगदी टिफिनसाठी स्नॅक्स म्हणून पण आपण हा देऊ शकतो. तर ही सर्वांना आवडेल अशी रेसिपी आहे. चटणीबरोबर खा किंवा लहान मुलांना तर सॉस आवडतं, सॉससोबतही छान लागतो. तर ही रेसिपी आहे. रेसिपी आवडली असेल तर रेसिपीला नक्की लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि Tanuja's Recipesला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा, जेणेकरून येणाऱ्या ज्या नवीन नवीन रेसिपीज आहेत त्याचे नोटिफिकेशन तुम्हाला सर्वात आधी मिळतील. तर बघू शकता तुम्ही, मी एका प्लेटमध्ये काढलेला आहे आणि त्यावर मी तडका देणार आहे. तर त्यासाठी तडका पॅनमध्ये मी तेल घेतले, साधारणतः एक ते दीड चमचा इतकं तेल छान गरम करून घेतले आणि त्याच्यानंतर त्यामध्ये जिरं, सुक्या लाल मिरच्यांचे तुकडे आणि कोथिंबीर टाकून आपल्याला ही जी फोडणी आहे तर ती सर्व ढोकळ्यावर चमच्याने पसरवून घ्यायची आहे. तर बघू शकता तुम्ही, छान स्पॉन्जी असा जो मुगडाळीचा ढोकळा आहे तर तो तयार आहे. ही रेसिपी नक्की करून बघा आणि आवडल्यास नक्की कमेंट करून सांगा. धन्यवाद.